सांगा नाव.
आटोळा संजय बळवंत गंगापुरे.
हं. काय त्रास होता?
मूळव्याधाचा त्रास होता, भरपूर त्रास होता, मन सुद्धा लागत नव्हतं.
हं. हं.
पुन्हा नंतर डॉक्टर साहेबाकडं आलो तर पुराच कमी झाला.
हं. पुरा कमी झाला. कुठं आलता तुम्ही?
एक मी आटोळा
बरं, आ विलाजाला बनवसला.
विलासाला बनवस डॉक्टर साहेबाकडे, स्वामी डॉक्टर साहेबाकडे.
कोणाकडे? स्वामी साहेब. बरं. मूळव्याधचा त्रास म्हणजे नेमका काय त्रास व्हायचा तुम्हाला?
मला असं सुराख पडलं होतं, अशी गाठ झाली ती नंबर, आणि असं बसाय सुद्धा त्रास येऊ लागला.
हां. हं. हं.
किती वेळेस त्रास येऊ लागला.
हं.
इथं आल्यापासून सगळंच कमी झाले साहेब, सगळंच कमी झाले.
सगळंच कमी झालं. हां, तुम्ही होमिओपॅथिक इलाज दोनच महिने घेतला, त्याच्यामध्ये सगळंच कमी.
हां, दोनच महिन्यात, पहिल्या महिन्यात तर लई फरक पडला होता, दुसऱ्या महिन्यात पुरंच क्लिअरच झालं.
हां. हं.
आता तर काहीच नाही, उगं नॉर्मल बी नाही ना काही नाही, उगं येऊ म्हणून आला भिवून मी क्लिअर कमी झाले साहेब.
काहीच नाही का? बरं बरं. ब कित किती दिवसापासून मूळव्याधचा त्रास होता तुम्हाला?
चार पाच वर्षापासून पहिलं थोडं रगत गळत होतं साहेब, पुन्हा नंतर होत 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 जास्त झालं.
असं? हं. बरं.
बरेच दहा की दहा किलो गाव लाडी औषधं खाल्लो, सगळेच खाल्लो, काहीच कमी झालं नाही.
हं. हं. हां.
आत्ता इथं कमी झालं बघा साहेब,
होमिओपॅथिक इलाजानं शंभर टक्के फरक पडला.
शंभर टक्के झालं साहेब, एक एकशे एक टक्का झालं.
अच्छा, बरं. तुम्ही स हं? एकशे एक टक्का झाले.
हां, समाधान साहेब.
तुम्ही समाधानी आहे? ओके. म्हणजे तुमचा मूळव्याधचा आला आजार.
काय मुळे असं बसावा येणार झालं तर साहेब, काय बसा येणार झालं तर मला कुठं असं ही सुचल करा येणार झालं तर.
हं. हं.
मी तर आलतो तो पहिली वेळेस असं पडलो होतो, तुम्हीच बघितलं होतं साहेब.
नाही, बरोबर. म्हणजे
काहीच नाही, लय अवघड आहे, ज्याला दुखते त्यालाच कळते बघा.
हां, म्हणजे तुम्ही समाधानी आहे तिथे इलाज आहे.
समाधान आहे, समाधान आहे, समाधान.
हां, ओके, ठीक आहे. धन्यवाद. हां.
धन्यवाद.